नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
बोला, तुम्हाला मराठी येत नाही?
नहीं, हिंदी आती.
पुढे मराठीत नाही बोलणार?
नहीं आती मुझे.
का?
हिंदी आती.
नोकरी कुठे करताय?
Bank of Maharashtra.
Marathi का नाही? मराठी का नाही?
गव्हर्नमेंट.
मराठी का येत नाही मला ते सांगा.
It is a nationalised bank.
Marathi का येत नाही? कुठे नोकरी करताय?
Bank of Maharashtra.
Bank of महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये नोकरी करताय, मग तुम्ही मराठी का येत नाही?
हिंदी.
महाराष्ट्रामध्ये राहावं लागेल तर मराठी शिकावी लागेल.
नो.
काय आहे? एक मिनिट थांबा, तुम्ही आता थांबा. का नाही?
नो.
का नाही? का नाही? मराठी बोलावं लागेल.
Where it is written?
काय नाही? अच्छा, रिटर्न मध्ये पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो.
Where it is written?
जय महाराष्ट्र, मी अनिश खंडागळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चिटणीस. मी आता बँक ऑफ महाराष्ट्र माहीममध्ये उभा आहे आणि हा जो माणूस आहे इथल्या एका आमच्या बँक म्हणजे बँकेमधला कोणी व्यक्ती लोन घेण्यासाठी गेले होते, त्यांच्यावरती दादागिरी करतोय आणि प्लस तो बोलतोय की तुमची भाषा उद्धट आहे आणि स्पष्ट बोलतो मला मराठी येत नाही.
दादागिरी करतोय.
काय मराठी येत नाही, बरोबर ना? आणि बोलतो मराठीमध्ये मी बोलणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने यांना आम्ही दाखवून देतो आता काय बोलतोय. ठीक आहे, डन. नाही, तुम्ही दादागिरी करणारा स्टाफ ठेवता काय? तो सरळ उद्धट बोलतोय. मॅडम, त्याची ट्रान्सफर पाहिजे आम्हाला. आता बघा कसं निघून गेला हा स्टाफ इथून. हा मराठी माणसांना उलट बोलतो, बोलतो मध्य प्रदेशवरून आलोय मी, मी मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. आणि आता ह्याला ब्रांच मॅनेजरने आतमध्ये पळवलंय. मी मॅडमला स्पष्ट सांगितलं की याला इथून काढायचं, ट्रान्सफर पाहिजे, नाही तर उद्या 12 वाजता आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पहिले व्हिडिओ घेतोय ना? हा, यांना आम्ही आज अ आ ईचं बाराखडीचं पुस्तक आम्ही यांना भेट देत आहोत, जेणेकरून यांनी इकडे मराठी शिकावी. फोटो घे.